तर मित्रांनो, आज त्र्यंबकेश्वरच्या यात्रेला एवढा धिंगाणा आणि मस्ती केली ना मित्रांनो, सगळं सांगतो मित्रांनो. त्याआधी आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर मित्रांनो फॉलो करून घ्या आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर कसं काय public, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपण आलोय त्र्यंबकेश्वरच्या यात्रेला. मग काय, आल्या आल्या आपण ऊसाचा रस पिला. आल्या आल्या आपण मित्रांनो बस स्टँडवरतून चाललो होतो या जत्रेकडे, जिकडे पाळणे लावले मित्रांनो. मग काय चाललो होतो इकडं, ऊन फुल लागत होतं मित्रांनो. तर पाळणे इकडे मित्रांनो वरती. तर मग चला तुम्हाला पाळणे दाखवतो नाही, इथून थोडे थोडे दिसत आहे. मग काय मित्रांनो, इकडे बस स्टँडपासून वरती आलतो आणि त्र्यंबकेश्वरची यात्रे राहणार, गर्दी नसणार मित्रांनो, असं होणारच नाही. तर मित्रांनो, गर्दी एवढी होती होती का चालता येत नव्हतं. आल्या आल्या मित्रांनो आपण इकडे पाळण्याकडे आलोय आणि मग चला मग आता मोठ्या पाळण्यात बसू का नाही. मग काय आपण तिकीट विकीट काढलं तर मित्रांनो, आणि आपल्यासोबत होते मित्रांनो गुलाबभाई आणि दीपकभाई, आपले कॉलेज फ्रेंड. मग काय मित्रांनो, आपलं पाळणं तर चालू झालं, फिलिंग डायरेक्ट ढगात गेली. तर मग चला तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवितो. आणि मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे पाळण्यात हे सगळ्यात मोठं पाळणं आहे का नाही मित्रांनो. तर मित्रांनो, राट पाळण्यात बसून तर मित्रांनो डायरेक्ट चक्कर आली. तर मग चला दुसऱ्या पाळण्यात जाऊ का नाही बसायला आकार. आल्या आल्या मित्रांनो दुसऱ्या पाळण्याचं पण तिकीट काढले. तर मग चला मग काय बसलो मित्रांनो युवानाच्या पाळण्यात. तर मग चला तुम्हाला व्ह्यू दाखवितो आपले, एन्जॉय. तर मित्रांनो, दोनच पाळण्यात बसलो ना आम्ही. घरी येऊन जेवढं पण खाऊन आलतो तेवढं पण जिरून गेले. तर मग आता चला काय तर शोधू थंड का नाही. ऊन फुल लागत होतं म्हणून मित्रांनो आपण गोळा घेतला. तर मित्रांनो, इथे गोळा होता का नाही, फुल थंड थंड. गोळा खाऊन तर मित्रांनो आपल्याला काय झालं नव्हतं. तर मग चला आता इकडं राईस बीस घेऊ मस्त आणि मग ते खाऊ का नाही. अजून इकडं बसेल आहे मित्रांनो, तोपर्यंत आपण इथेच उभे राहू. मग काय मित्रांनो, मस्त राईस बीस खाल्ली. तर मग चला आता फिरायला जाऊ. तिकडनं आलतो मित्रांनो इकडं पाळण्याकडं. आता म्हणलो कोणत्या पाळण्यात बसायचं, कारण पैसे आपल्याकडे भरपूर आहे मित्रांनो. आपण जेवढे राईस खालती तीच जिरवायला मित्रांनो आपण होडीत बसायला आलो का नाही. तर मग चला होडीत बसू का नाही मित्रांनो. आपण फायनली होडीत बसलो ना. होडीत एवढं बेकार वाटतं ना मित्रांनो, खाली पाहिले तर डायरेक्ट फुल बेकार वाटतंय का नाही. तर मग चला तुम्हाला व्ह्यू दाखवितो.
होडीच्या पाळण्यात पण मित्रांनो बसून आपली जिरले नव्हते, त्याच्यामुळे आता आपण वरती चाललो जिरवायला, कारण की हे पाळणं पूर्ण वरती जातं का नाही, ते वरती गोल गोल फिरत जातं मित्रांनो. ते तुम्हाला माहीतच असेल पाळणं, आपण त्याच्यात बसलोय मित्रांनो. तर हळूहळू ते गोल गोल फिरत वरती चाललंय मित्र. वरती जाऊन तर मित्रांनो आपले जिरले, त्याच्यामुळे आपण कॉटन कॅन्डी घेतली होती मित्रांनो खायला. त्र्यंबकेश्वरमध्ये मित्रांनो दिवसभर फिरून फिरून फुल जाम झालतो का नाही, त्याच्यामुळे आपण पाणीपुरी खायला आलतो मित्रांनो. मग पाणीपुरी खाऊन आपण डायरेक्ट घरी जाऊ का नाही. मग काय मित्रांनो, वरतून खाली जाता जाता आपल्याला मित्रांनो ब्लँकेट घ्यायचं होतं, कारण की आपल्याला नवीन ब्लँकेट घ्यायचं का नाही, तेच पाहायला आलो. मग काय आपण हे दोन ब्लँकेट घेतले ते मित्रांनो, एक ब्लँकेट 550 रुपयाला होतं. तर मित्रांनो आपल्याला परवडलं का नाही परवडलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मित्रांनो संध्याकाळचे वाजले 5, 5:30. तर मित्रांनो ब्लॉग कसा होता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा.